मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक पवन कुमार जाधव, भाषण व नेतृत्वकला प्रशिक्षक, आपल्या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. 5 दिवसाची ऑनलाईन कार्यशाळा मी घेतोय आणि त्या कार्यशाळेमध्ये काय नेमकं शिकवलं जाणार, त्या कार्यशाळेची सिस्टीम कशी असते, कशा प्रकारे प्रशिक्षण दिलं जातं, या संदर्भामध्ये या व्हिडिओमध्ये तुम्हाला अधिक सखोल प्रमाणे मी माहिती सांगतोय. ती लक्षपूर्वक ऐका, व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका, म्हणजे तुमच्या मनामध्ये भाषणाबद्दल असणारे गैरसमज असतील किंवा खरंच ऑनलाईन भाषण शिकता येतं का, हा जो तुमच्या मनामध्ये पडलेला प्रश्न आहे त्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला व्यवस्थित मिळून जाईल. खरं तर गेली 10 वर्ष झाली या महाराष्ट्रामध्ये अनेक व्यक्तींना भाषण आणि संभाषण नावाचं कौशल्य शिकवून त्यांना महाराष्ट्राचा वक्ता घडवण्याचं काम करतोय. तुम्ही यूट्यूबलाही बघा, अनेक लोकांचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. गेली अनेक दिवस झालं ऑनलाईन ऑफलाईन कार्यशाळेच्या माध्यमातून 1000पेक्षा जास्ती वक्ते मी घडवलेले आहेत आणि ही अनमोल संधी मी तुम्हाला देतोय. खरं तर भाषण नावाची कला ही अतिशय सोपी आणि साधी आहे. त्या कलेची सिस्टीम एकदा समजली तर जगातला प्रत्येक व्यक्ती कुठल्याही विद्यापीठाची डिग्री न घेता हजारो लाखो लोकांसमोर बिनधास्त भाषण बोलू शकतो. बऱ्याच वेळा आपल्याला आयुष्यामध्ये कुठलाही घटक शिकत असताना अडचणी काय निर्माण होतात? अडचण महत्त्वाची आहे की आपल्याला शिकायची तर प्रत्येकाला तीव्र इच्छा आहे, मग ती कुठलीही कला असू द्या, पण तो शिकवणारा व्यक्ती जर आपल्याला व्यवस्थित मिळाला नाही आणि त्याची सिस्टीम जर व्यवस्थित नाही समजली तर आपल्याला ती कला आत्मसात करता येत नाही. आणि म्हणून गेली 10 वर्ष झालं ज्यावेळेस महाराष्ट्रातल्या विविध लोकांना प्रशिक्षण देत असताना जसं पहिलीतल्या वर्गातल्या मुलाला शिकवलं जातं त्या प्रकारे गेली 10 वर्ष झालं लोकांना भाषण बोलायला शिकवण्याचं काम करतोय. आता या ऑनलाईन कार्यशाळेमध्ये 5 दिवसामध्ये नेमकं तुम्हाला काय शिकवलं जाणार, कशी असते 5 दिवसाची कार्यशाळा, खरंच मग 5 दिवसामध्ये अनेक गोष्टी आपल्याला शिकता येतील का, तर या संदर्भामध्ये मी आता पुढं माहिती सांगतो, ती लक्षपूर्वक ऐका. बघा, जगातली 99.99% भाषणं ही खरं तर 8च मुद्द्यावरती बोलली जातात. मग विषयाचा उल्लेख असेल, व्यासपीठ असेल, व्यासपीठासमोरील व्यक्ती असतील, विषयाची निगेटिव्ह बाजू असेल, पॉझिटिव्ह बाजू असेल, आव्हान करणं असेल, शुभेच्छा देणं असेल आणि समारोप करणं, अशा 8च मुद्द्यावरती अनेक भाषणं बोलली जातात. फार तर 9वा मुद्दा तुम्ही महापुरुषांच्या नावानं सुरुवात करू शकता, एखादा प्रसंग सांगाल, एखादी काव्यपंक्ती बोलाल. हे भाषणाचे 8 मुद्दे या कार्यशाळेमध्ये 5 दिवसाच्या ऑनलाईन कार्यशाळेमध्ये शिकवले जातात. म्हणजे प्रत्येक घटक सांगितला जातो आणि प्रॅक्टिकली प्रत्येकाकडून करून घेतला जातो. आता याच्या अगोदर ती भाषण करण्यासाठी आपण उभं कसं राहिलं पाहिजे, हातवारे कसे करायचे, व्यासपीठावरील मान्यवरांची नावं कशी घ्यायची, समोरच्या मान्यवरांची नावं कशी घ्यायची, आवाजातले चढउतार कसे असायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी अगदी बारके म्हणजे पहिलीतल्या मुलाला ज्या प्रकारे सांगितल्या जातात ना, तशा प्रत्येक व्यक्तीला सांगून त्याच्याकडून करून घेतल्या जातात. त्याचबरोबर ती मग वाढदिवसाचं भाषण, प्रत्येक विषयाचा तुम्हाला या ठिकाणी डेमोस्ट्रेशन दिला जातो आणि तो तुमच्याकडून बोलून घेतला जातो. मग वाढदिवस असेल, आभार प्रदर्शनाचा असेल कार्यक्रम, बऱ्याच वेळा अशी परिस्थिती निर्माण होते की आपण एखाद्या विषयाचं आपल्याला निमंत्रण मिळालं, म्हणजे 2-3 दिवसांनी एखादा कार्यक्रम आहे, तर त्या संदर्भातले आपण काहीतरी मुद्दे शोधतो किंवा त्याची तयारी करतो आणि तिथं जाऊन काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतो. पण जीवनामध्ये असं कधी कधी प्रसंग उद्भवतो की अचानकपणे एखाद्या ठिकाणी आपल्याला भाषण बोलायची संधी मिळते, पण आपल्याकडे त्या संदर्भात काहीच माहिती नसते. याशिवाय अशी घटना घडलेली असते की त्या विषयावरती अनेक लोक बोललेले असतात, मग काय बोलायचं असं मनामध्ये प्रश्न निर्माण होतो. अशा परिस्थितीमध्ये इतर लोकांपेक्षा आपल्याला चांगलं बोलता यावं, आपलं भाषण प्रभावी व्हावं आणि कुठल्याही विषयावरती अचानकपणे जर आपल्याला उठवलं तरी भाषण बोलता यावं, यासाठी या कार्यशाळेमध्ये अशी काय मी उदाहरणं शिकवतो की जगातल्या हजारो कार्यक्रमामध्ये तुम्हाला त्याच उदाहरणाचा वापर करता येईल. हे उदाहरण तुम्हाला ऑनलाईन कार्यशाळेच्या माध्यमातून शिकायला मिळेल. त्याचबरोबर ते आपल्याला भाषणामध्ये काव्यपंक्ती बोलावे लागतात, त्या काव्यपंक्ती या 5 दिवसाच्या ऑनलाईन कार्यशाळेमध्ये शिकवल्या जातात. शिकवल्या जातात म्हणजे फक्त तुम्हाला सांगितलं जातं असं अजिबात नाही, तर ते प्रत्येक व्यक्तीकडून पुन्हा पुन्हा करून घेतलं जातं. तुमच्या चुका सांगितल्या जातात, तुम्ही भविष्यामध्ये काय केलं पाहिजे, तुम्हाला तुमच्यामध्ये असणारे पॉझिटिव्ह मुद्दे कोणते आहेत, तुम्ही भाषणाची प्रॅक्टिस कशी केली पाहिजे, भाषणाची भीती आयुष्यातली कशी कायमचीच दूर जाणार, तुम्हाला जीवनामध्ये भाषण नावाची कला ही सहज आणि अतिशय सोप्या पद्धतीने आत्मसात करण्यासाठी ही मित्रांनो 5 दिवसाची कार्यशाळा आहे. खरंच हा अनुभव तुम्ही आयुष्यामध्ये एकदा घ्या. ज्यावेळेस व्यक्ती माझ्या कार्यशाळेमध्ये येतो त्यावेळेस त्याला मी पहिल्या दिवशी बोलतो करतो. हे आजपर्यंतचं रेकॉर्ड आहे. तुम्ही कुठलाही व्हिडिओ बघा, कुणाच्याही प्रतिक्रिया बघा, आपण आपल्या मनामध्ये अनेक प्रकारच्या गैरसमज केल्यामुळं आपण तिथून बाहेर पडत नाही. बरं, आता आपल्या आयुष्याचे अनेक वर्ष विचार करण्यामध्ये गेलीतच, अशा अनेक कार्यशाळेला इन्क्वायरी करण्यामध्ये गेलीतच, पण आपण निर्णय घेत नाही. मग ते कुठलेही असू द्या, आपण जोपर्यंत आयुष्यामध्ये निर्णय घेत नाही तोपर्यंत यश आपल्याला मिळणार नाही. आणि म्हणून ही अनमोल संधी आहे, ज्याची मी 20-25 हजार रुपये चार्जेस करतोय, ती अगदी तुम्हाला 999 रुपयामध्ये ही अनमोल संधी मी देतोय. आणि ही कार्यशाळा फक्त 20 व्यक्तींसाठी असते. या कार्यशाळेची वेळ आहे रात्री 8 ते 9:30. या वेळेमध्ये तुमचं काम वगैरे उरकून 8 वाजता ही कार्यशाळेला सुरुवात होते, 9:30 वाजता ही कार्यशाळा संपते. याशिवाय या कार्यशाळेच्या तुम्हाला सगळ्या ऑडिओ रेकॉर्डिंग दिल्या जातात.
तुमचे काही जे अडचणी असतील, काही प्रश्न असतील, त्याचं सर्वांचं व्यवस्थितरित्या मार्गदर्शन करून तुमच्या मनामधले ते प्रश्न सोडवण्याचं काम या कार्यशाळेमध्ये केलं जातं. प्रत्येकाकडे वैयक्तिक लक्ष देऊन ही 5 दिवसाची ऑनलाईन कार्यशाळा घेतोय. फक्त ही ऑनलाईन म्हणायला आपण समोरासमोर अगदी दिसतोय, तुम्ही समोरासमोर बोलताय याचा तुम्हाला अनुभव येतोय, त्याच्यामुळे ही अनमोल संधी वाया घालवू नका. आत्ताच या ठिकाणी 9503852932 या नंबरवरती फोन करून आपलं ॲडमिशन रजिस्टर करा. लवकरच भेटूया ऑनलाईन प्रशिक्षणामध्ये तुम्हाला या महाराष्ट्राचा आणि तुमच्या भागातला एक चांगला वक्ता घडवण्यासाठी. मनपूर्वक धन्यवाद.